नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व वयश्री योजनेचे ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी शिबिराचे आयोजन. दिनांक 30 जुलै 2024ला प्रभाग क्रमांक 1 खंडोबा वार्ड हनुमान मंदिर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व वयश्री योजनेचे ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म्स भरण्यात आले. माननीय कार्यसम्राट आमदार समीर भाऊ यांच्या मार्गदर्शनात मोठ्या प्रमाणात महिला व ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला. या शिबिराला भेट देण्याकरता माजी नगराध्यक्ष माननीय प्रेमजी बसंतानी, सुनील डोंगरे, सुभाष कुंटेवार, संजय माडे, ज्ञानेश्वर भागवते, नलिनी सयाम, शुभांगी डोंगरे, लरविला आखाडे या प्रमुख पाहुण्यांनी उपस्थिती दर्शवली. या शिबिराला विशेष सहकार्य राधिका महिला बचत गट व मातोश्री महिला बचत गट यांनी सहकार्य केले. माजी नगरसेविका शीतल खंदार, शक्ती केंद्र प्रमुख अमोल खंदार, भास्कर शेंडे, बूथ प्रमुख श्यामजी बावणे, मयूर बुटले, पवन खंदार, अमर गवळी, हर्षल बुर्ले, कल्पना शेंडे, रसिका बुर्ले, अश्विनी पिसे तसेच भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते मिळून हा कार्यक्रम यशस्वी केला. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
मी सौ कल्पना भास्करराव शेंडे. आपल्या या महाराष्ट्र सरकारने खूप चांगली योजना काढलेली आहे महिलांसाठी आणि हे सगळे टीम वगैरे पाठवली, त्यामुळे आम्हाला जो त्रास व्हायचा तो वाचलेला आहे. आम्हाला इथे आमच्या वार्डामध्ये सगळं अवेलेबल मिळत असताना आम्ही समीर भाऊ कुंडावारचे खूप खूप मनापासून आभार मानत आहे.
नमस्कार, मी सौ रवीला शिवाजी आखाडे, महिला मोर्चा भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष आहे. आज मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढलेली आहे महिलांसाठी, त्या योजनेचा लाभ व्हावा म्हणून आणि तळागाळातली महिला ही त्यांच्यापर्यंत स्कीम पोहोचावी म्हणून त्यांनी जी टीम पाठवली आहे, त्या टीमच्या माध्यमातून आम्ही हिंगणघाट शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये जाऊन आम्ही हा कॅम्प लावलेला आहे. आणि यामध्ये ही टीम जे आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व मिळून जनतेचे, सर्व महिलांचे आम्ही फॉर्म भरून घेत आहोत. यामध्ये लाडकी बहीण योजना आणि दुसरी म्हणजे वयश्री योजना. वयश्री योजनेमध्ये जे 65 वर्षाच्या वरचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना 3000 रुपयाचा वार्षिक लाभ होणार आहे आणि या फॉर्म भरून आम्ही त्यांना ते संधी जी आहे त्यांच्यापर्यंत ती पोहोचून देत आहोत. आणि जे लोक आहेत यामध्ये खूप हिंगणघाट नगरीतून आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक लोकांचे आतापर्यंत 7 वार्डामध्ये हा कॅम्प झालेला आहे आणि या कॅम्पच्या माध्यमातून अनेक ज्येष्ठ नागरिकांनी हा लाभ घेत आहे. आणि मी आमदार साहेबांचे तसेच मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.